हिंगोली नगरपालिकेने स्वच्छतेसाठी नवीन प्रयोग हाती घेतला असून शहरातील सर्व वार्डामध्ये फिरणाऱ्या घंटागाडीवरून आता घरासमोर लावण्यात आलेला क्यूआर कोड स्कॅन करून कचरा गोळा केला जाणार आहे. त्यामुळे वार्डामधून नागरिकांच्या तक्रारी नगर परिषदेपर्यंत येणार नाहीत, असे हिंगोली नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांनी सांगितलंय. मागील 5 वर्षापासून घंटागाडी प्रत्येक वार्डात उपक्रम चालू आहे. काही नागरिक रोडवर आपल्या दारासमोर कचरा टाकत असल्यामुळे तक्रारी येत असल्याने हा उपक्रम चालू करण्यात आला होता. हिंगोली नगर परिषदेने आता प्रत्येक वार्डामध्ये आपल्या घरासमोर क्यूआर कोड हा उपक्रम चालू केलाय. क्यूआर कोड स्कॅन करून कचरा घेण्यात येणार आहे. हिंगोली नगर परिषदेच्या वतीने स्वच्छता विभागाच्या मुख्याधिकारी अरविंद मुंडे मार्गदर्शनाच्या खाली अभियंता रत्नाकर अडशिरे, सनोर तस्लीम, स्वच्छता विभाग निरीक्षक बाळू बांगर व स्वच्छता विभागामध्ये कर्मचारी परिश्रम घेत आहेत. 20 घंटागाड्यामधून कचरा गोळा करून डम्पिंग ग्राउंडवर टाकला जात आहे. या कचऱ्याचे वर्गीकरण करून ओल्या कचऱ्यापासून गांडूळ खत केलं जातं, तर सुका कचऱ्यावर प्रक्रिया केली जात आहे, असं मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांनी सांगितलंय. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.